Ashadhi एकादशीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील वसई विरारचे प्रथम महापौर Rajeev Patil यांच्या निवासस्थानी दिंडी काढून हा उत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षी गेल्या अनेक वर्षांपासून पंधरा वर्षांपासून हा दिंडीचा उत्सव साजरा केला जातोय. त्याचबरोबर आषाढी एकादशी निमित्त शाळेतील विद्यार्थी, शिक्षिका हे एकत्रित येऊन या ठिकाणी पारंपरिक दिंडी काढून पारंपरिक वेशभूषा करून मोठ्या प्रमाणात इथे उत्सव साजरा करतात. यावेळेस विठू माऊलीचा गजर केला जातो, भजन, कीर्तन, अभंग गायले जातात. त्याचबरोबर मुलांना देखील आपली संस्कृती, आपली परंपरा याची ओळख करून दिली जाते. विरार पश्चिम येथील त्यांचे निवासस्थानी माऊली या ठिकाणी पहाटे अ, दिंडी येते, त्याची पूजा केली जाते. तसंच पालखी नाचवत या ठिकाणी अभंग गात रिंगण करत विद्यार्थी आणि शिक्षिका याचबरोबर प्रथम महापौर Rajeev Patil यांचा परिवार या संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद लुटतो. यंदाच्या वर्षी देखील ही दिंडी मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. त्याचबरोबर या उत्सवाला चार चांद लावले ते म्हणजे या लहान लहान मुलांच्या वेशभूषेने. या ठिकाणी विठू माऊलीची तसंच रुक्माई आईची वेशभूषा क- देखील करण्यात आली होती. त्याचबरोबर पारंपरिक वेशभूषेत रिंगण, फुगड्या यासारख्या अ, विविध कार्यक्रम देखील करण्यात आले. त्याचबरोबर जवळपास दोन हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. त्याचबरोबर विविध शाळांचा देखील यामध्ये सहभाग होता. विरार पूर्व व पश्चिम येथील शाळांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. तर दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील उत्कर्ष महाविद्यालयाचा देखील यामध्ये सहभाग होता. तर प्रथम महापौर Rajeev Patil तसंच माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांनी खुद्द ही पालखी घेतली आणि या संपूर्ण उत्सवामध्ये ते सहभागी झाले. पाहूया त्यांचं यावर काय म्हणणं आहे. त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी ह्या संपूर्ण उत्सवामध्ये नाविन्यपूर्ण काय होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील Ashadhi Ekadashi धुमाक्यात साजरी झाली आहे. काय माहिती द्याल, यंदाच्या वर्षी काय वेगळेपण होतं?
आपण बघितलं असेल की या आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाची पालखी घेऊन विठ्ठल नामाचा जप करत उत्कर्ष विद्यालयाची ही पालखी सातत्याने गेले बारा वर्ष झाले या घरी येते आणि इथे खूप चांगल्या रीतीने भजनाचा कार्यक्रम होतो. मुलं मनसोक्त आनंद घेतात भजनाचा आणि नाचण्याचा आणि त्यांच्यामुळे या भागाला खूपच चांगला आनंद मिळतो. आपण सर्व जाणता की पांडुरंगाची वारी करणारे गेले तीनशे तेहतीसवं वर्ष हे हे आहे, ज्या दिवशी ही पालखी आ आळंदी आणि देहून निघाली आणि पांडुरंगाला पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला गेली, त्याला तीनशे तेहतीस वर्ष झाले आणि तीनशे तेहतीस वर्ष सातत्याने ही वारी करणारी मंडळी आहेत, वारकरी मंडळी आहेत. ह्यांच्या सगळ्यांच्या पुण्याईमुळेच महाराष्ट्र सुखी समृद्ध आहे असं मी ठामपणे नेहमी सांगतो. त्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. आणि तशाच प्रकारची ही दिंडी ही विरार परिसरामध्ये किंवा वसई विरार परिसरामध्ये, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जागोजागी ही अशा प्रकारच्या दिंड्या निघतात आणि त्यांनी आपल्या कलेचा, आपल्या संस्कृतीचा एक वेगळ्या प्रकारचा आनंद सगळ्या भाविकांना मिळतो आणि ही कला अशीच जोपासली जाते. मी उत्कर्ष विद्यालयाच्या सर्व शिक्षक वर्गाला आणि ज्या विद्यार्थ्यांनी इथे या वारीमध्ये भाग घेतलेला त्या सर्व पांडुरंग भक्तांना मी माझ्याकडनं धन्यवाद देतो.
दादा, गेल्या अनेक वर्षांपासून आषाढी आषाढीचा जो कार्यक्रम साजरा होतोय, तुम्ही देखील सहभाग घेताय, काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि आपल्याला जो लाभलेला संतांचा वारसा आहे त्या वारसाचं गेले अनेक वर्ष मी स्वतः उत्कर्ष शाळेचा विद्यार्थी असल्यापासून आषाढीच्या दिंडीमध्ये मी सहभाग घेतो आहे. आज पंधरा वर्ष झाले आपल्या माऊली या निवासस्थानी विविध ठिकाणून दिंड्या येतात, अभंगांचा इथे जयघोष होतो, विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये ही विरारमय पंढरी जी आहे ती दुमदुमली जाते आणि एक चांगल्या प्रकारचा हा जो पायंडा गेले अनेक वर्षे इथे पाडला गेलेला आहे की अनेक शाळांमधले विद्यार्थी आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलनाथ संस्थान विरार येथे दर्शनाला येतात आणि ही दिंडी पूर्ण विरार शहरात फिरून पुनश्च एकदा आपल्या शाळेमध्ये जाऊन विसर्जित होते. हा जो उत्कर्ष विद्यालय विरार असेल किंवा विरारमधील विविध शाळा असतील ह्यांनी जो पायंडा पाडलेला आहे त्यामध्ये मी गेले अनेक वर्ष इथे असतो. आपले प्रथम महापौर Rajeevji Patil यांच्या घरी गेले पंधरा वर्ष झाले ह्या दिंड्या येतात आणि अभंगाच्या जयघोषामध्ये, विठ्ठलाच्या नामघोषामध्ये हा परिसर दुमदुमला जातो.
अ, किती शाळांचा सहभाग असतो, किती विद्यार्थ्यांचा सहभाग असतो?
साधारणपणे दोन ते तीन हजार विद्यार्थी विरार परिसरातून विविध शाळांचे विविध आजी माजी विद्यार्थी त्यामध्ये सहभाग घेतात.